ची लाभार्थ्यांची संख्या ब्याण्णव हजारला गेलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नाईन्टी टू थाउजंड लाभार्थी हे महाराष्ट्रामध्ये आज सक्सेसफुल महामंडळ म्हणून काम करते. साधारण सात हजार कोटी रुपयाचं कर्ज वाटप बँकेने दिले आणि महामंडळाच्या मधून माहिती महामंडळाच्या माध्यमातून साडेचारशे कोटीचं व्याज परतावना दिलेला आहे. विचार करा, इतकं सक्सेस रेशो आहे की एकदा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडनं एक शब्द उच्चार झाला होता की या राज्यामध्ये आम्ही एक लाख मराठा उद्योजक तयार करणार. पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये एक लाख मराठा उद्योजकचा टप्पा आम्ही काम करू. हिस्टॉरिकल काम करतोय आम्ही. आणि टचवूड की या विषयावरती दोन्ही वेळेला मला संधी मिळाली अध्यक्ष होण्यासाठी. आणि अशा परिस्थितीमध्ये जर कर्मचारी कमी केले तर काय होणार आहे नुकसान? व्याज परतावना जाणार नाही, लोकांची बोंबाबोंब होणार आणि लोकांची बोंबाबोंब झाली की त्या ठिकाणी लोकांचं सरकारवरचं असंतोष निर्माण होणार. म्हणजे कुठंतरी मुख्यमंत्र्यांनी एक मोठा मेळावा घ्यावा, महाराष्ट्रामध्ये यशस्वी झालेले लाभार्थ्यांचा सत्कार करावा, ही परिस्थिती आहे. पण आता काय परिस्थिती होणार आहे की लोकच शिव्या घालत बसतील, लोकच वेडंवाकडं बोलतील, कारण त्यांना व्याज परतावना येणार नाही. एखाद्या महामंडळाचा लाभार्थ्याचा व्याज परतावना जर दोन ते तीन महिने, चार महिने, सहा महिने उशिरा या लागला तर सामान्य लोकांची भावना सत्कार स्वीकारण्याची राहील का मग अपशब्द बोलण्याची राहील? हे मुख्यमंत्र्यांनी जरा हे कुठले विषय गांभीर्याने घ्यायचे आणि कुठले घ्यायचे नाही हा त्यांचा क्रमप्रश्न आहे. आम्ही जर मंत्रालयामध्ये जरी मीटिंगला गेलो तरी फक्त आमची एक सारथी म्हणून संस्था आहे, ती फक्त प्रो टी व्हीवरती ते काय म्हणतात त्याला प्रेझेंटेशन देते, आमच्याबद्दल मोजकी चर्चा होते आणि आमची बैठक संपल्याने जाते. कधीही गांभीर्याने प्रश्न बघितला नाही. तुम्हाला एक अजून एक उदाहरण देतो. महामंडळामधून मराठा समाजाच्या तरुणांना शैक्षणिक योजना आम्ही लागू केली. गेल्या वर्षाच्या बोर्ड मीटिंगमध्ये आम्ही मंजूर केले जे जूनमध्ये अपेक्षित होती. योजना काय होती की बँकेमधून कमीत कमी एका शैक्षणिक वर्षाकरिता चाळीस लाखापर्यंतचं कर्ज ते घेऊ शकतात आणि त्याचं व्याज महामंडळ त्या ठिकाणी देणार. बघा, म्हणजे इतकं व्यवस्थितपणे योजना मान्यता आली, अजून त्याचं नोटिफिकेशन आलेलं नाही. आणि हे ज्यावेळेला आम्ही अधिकाऱ्यांना सांगतो, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये चर्चा होते, त्यावेळेला पुढच्या आठवड्यात येणार, पंधरा दिवसात येणार, महिन्यात येणार. गेल्या जूनमध्ये लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे, तो आता नवीन जून उघडलाय. म्हणजे मागच्या शैक्षणिक वर्षामध्ये आम्हाला ही योजना लागू करायची होती, पण अजून ती योजना लागू झाली नाही. म्हणजे काय होतं की काही विषय गांभीर्याने पण घ्यायचे असतात.
हे गांभीर्याने सरकार घेत नाही, चर्चा करते पण सरकार घेत नाही. मुख्यमंत्र्यांच्या बरोबर तुम्ही विचारलेल्या प्रश्नासंदर्भात आमचे म्हणजे त्यांचे जे सचिव आहेत प्रभाकर यांना फोन लावून लावून आम्ही थकलो. मग परवा आम्ही मागच्या शुक्रवारीच रवी फाटक आपले आमदार विधान परिषदेची त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की नरेंद्र, सोमवारी मी संध्याकाळी तुम्हाला वेळ घेऊन देतो, आपण सोमवारी मुख्यमंत्र्यांशी बोलू. आणि उद्याच मला वाटतं मंत्रिमंडळाचं कॅबिनेट मीटिंग आहे आणि त्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मराठा आरक्षणाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक योजनेच्या विषयावरती सखोलपणे चर्चा होणार आहे. आणि म्हणूनच आणि एक असं भीती काय वाटते की बघा ना, शुक्रवारी संध्याकाळी बोर्ड मीटिंग होते, एकसष्ट कर्मचारी काढले जातात, शुक्रवारी गुरुवारी उपोषण सोडलं जातं. म्हणजे काय चाललंय ना हे आम्हालाही कळायला मागत नाही. सरकार दरबारी मराठा समाजाला न्याय द्यायचं चाललंय का मराठा समाजाला न्याय देतोय असं भासून त्यांच्या बाकीच्या योजना कशा ठप्प पडतील हा कार्यक्रम राबवण्याचं कोण करतंय का, म्हणून हे पत्रकार परिषद घेण्याची वेळ आली.
सर, माझे दोन प्रश्न आहेत याच्यावर.
साहेब, तुम्ही म्हणा मला.
एक तर म्हणजे
गंभीर नाही आहे ही वस्तुस्थिती आहे. नाराज आहेत म्हणजे अरे महामंडळात कर्मचारी नसेल तर आम्ही व्याज परताना कसं देणार? आम्ही काय महामंडळाचा अध्यक्ष म्हणून गाडी घेऊन फिरू का आम्ही? आता माझा उद्या दौरा होता बीड जिल्ह्यात, कलेक्टर मीटिंग, बँकर्स मीटिंग, म्हणजे फार महत्त्वाची मीटिंग आहे, त्या मीटिंग मला जाता येणार नाही कारण कर्मचारीच नसणार. एकच कर्मचारी बीड जिल्ह्यामध्ये आता आहे. आता आमचे ओरिजिनल कर्मचारी बीड जिल्ह्यामध्ये किती होते? एकूण कर्मचारी होते बीड जिल्ह्यामध्ये साधारण पाच कर्मचारी, तीन कर्मचारी काढले. आता दोन कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून मी लाभार्थ्यांना काय सांगणार, काय आश्वासन देणार की आमचा माणूस तुमच्या बँकेमध्ये येईल, तुमच्या बँकेने कर्ज दिलं नाही तर आम्ही त्याला समजावून सांगू काय सुपरमॅन आहे तो, त्याला काय आम्ही गाडी देतो फिरायला, तो मोटरसायकलवरती फिरतो जीव धोक्यात टाकून, पंचवीस हजार पगार देतोय, असं नाही की पन्नास हजार पगार आहे. म्हणजे एम डींनी मुद्दामून माझा बीड जिल्हा, जालना जिल्हा आणि छत्रपती शिवाजी महाराज असा तीन जिल्ह्याचा दौरा होता, आज मला थांबवावं लागलं ना.
पण सर, त्यांनी कारण काय दिलं एवढी
काहीच कर्म काय नाही, त्याचं पत्र पण मी तुम्हाला देऊ शकतो, तुमच्याकडे एक मी पाहिजे कॉपी तुम्हाला मी देऊ, काही कारण नाही आहे. हे बघा, हे त्यांचं पत्र. आणि हे नेमणुका कुठल्या कुणाच्या कालखंडात झाल्या माहिती आहे का? मी चेअरमन झाल्यानंतरच्या कालखंडामधल्या ह्या नेमणुका आहेत. म्हणजे आकसबुद्धीनं जाणीवपूर्वक महामंडळाच्या एम डींनी आणि काही मुख्य कार्यालयांमध्ये जे जुने कर्मचारी होते दोन हजार अठराचे, या कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक हे कर्मचाऱ्याला कमी कपात केली किंवा मग एम डींच्या पाठी कोणतरी अशी यंत्रणा आहे की जे महामंडळाला अडचणीत आणण्यासाठी हे सगळं कार्यक्रम करते. म्हणजे सरकारवरती आंदोलन व्हावं, सरकारच्या विरोधामध्ये शिव्या घालाव्यात, सरकारच्या विरोधातले असणारे नेत्यांचे पुतळे जाळावेत, हेच काहीतरी कार्यक्रम असेल आणि याच्यामध्ये एम डी त्यांना सहभागी नाही. नाही, हे जुने कर्मचारी आहेत, सॉरी नवीन कर्मचारी आहेत. जुन्या कर्मचाऱ्यांनी जुने कर्मचारी व्यवस्थित काम करत नव्हते म्हणून आपण कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली आणि मुख्य कार्यालयामधले काही जुने कर्मचारी दोन हजार अठरापासून ज्यांची मक्तेदारी होती, या मक्तेदारी कर्मचाऱ्यांना नवीन कर्मचाऱ्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं हे बघवलं नाही आणि म्हणून त्यांनी हा निर्णय एम डींच्या माध्यमातून घेतला. याची चौकशी झाली पाहिजे, कारण एम डी अचानकपणे एकसष्ट कर्मचारी अचानकपणे कसे काढू शकतात? चार पाच काढले तर मी समजू शकतो, त्यामुळे काहीतरी षडयंत्र आहे.
तर याच्या मागे शंभूराज, माझ्याकडे ती बातमी आली.
कराडच्या वक्तव्यामध्ये जे मी वक्तव्य केलं त्यामध्ये थोडंसं विसंगत निर्माण झाली. ती बातमी अशी होती की शुक्रवारीच शंभूराज देसाई साहेबांनी मंत्रालयामध्ये मराठा समाजाच्या विषयावरती बैठक लावली होती आणि त्या दिवशीच ऑर्डर आली आहे. आता हे कॅल्क्युलेशन शंभूराज देसाई मराठा समाजाच्या विरोधात जाऊ शकत नाहीत, कारण ते एका साईडला जरांगे पाटलांना भेटतात, सगळे सोयऱ्यांच्याबद्दल किंवा अजून काही योजनेबद्दल चर्चा करतात, परंतु याच्यामध्ये कोण आहे हे मुख्यमंत्र्यांनी शोधलं पाहिजे ना. या तर एम डी जे अति हुशार आहेत किंवा त्यांना कोणतरी सांगतंय, मग ते तरी क्लिअर केलं पाहिजे. नाहीतर काय होणार, लोकांमध्ये मेसेज काय जाणार, चुकीचाच जाणार ना. यदा कदाचित ते म्हणतील की नरेंद्र पाटलांनीच काढून टाकले असतील. त्याच्यामुळे हा विषय फार व्यवस्थितपणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हाताळला पाहिजे.
साहेब तुम्ही.
ती दोन हजार पंधरा का सोळा नंतर जी होती ती आजपर्यंत तीच होती. नियमाप्रमाणे आउटसोर्सिंगचं टेंडरिंग होणं गरजेचं होतं, परंतु जे टेंडरिंगमध्ये पार्टिसिपेट केलेत त्यांच्यावरती माझा विशेष प्रश्न होता. कार्यालयाचे नाव आहे पण प्रत्यक्षात कार्यालय नाही आहे. राज राज्य सरकारच्या महामंडळामध्ये कर्मचारी पुरवठा करण्याची सक्षमता नाही आहे. त्यांची आर्थिक जी परिस्थिती आपण पाहिली जाते, फायनान्शियल बॅलन्स शीट, ती बॅलन्स शीट पण चुकीची आहे. आणि याच्यामध्ये जाणीवपूर्वक काही परिचित अधिकाऱ्यांचेच आउटसोर्सिंगच्या कंपन्यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि म्हणून हे रिटेंडरिंग व्हावं, ह्याच्यामध्ये व्यवस्थितपणे स्पर्धा व्हावी, ही मागणी मी बोर्ड मिटिंगमध्ये मी मांडली होती. आणि मी विशेषतः एम डींना सांगितलं होतं की कुणीतरी जाऊन तपासणी करून या की नक्की तिथं कार्यालय आहे का, का जाणीवपूर्वक फक्त म्हणतात ना टेंडरिंगसाठी ॲड्रेस टाकलेला आहे आणि त्यामध्ये फॉर्म भरला आहे, जे तपासणी करून घ्या. पण तरीही महामंडळाचे एम डींनी तपासणी केलेली नाही. संशय वाटतो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये महामंडळाचे एम डी कुठेतरी सहभागी आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये. म्हणून म्हणून माझी भूमिका सरकारची राहील आणि मी तर आता लेखी पत्र एम डींना देणार आहे, कारण शनिवार शुक्रवारी संध्याकाळी ऑर्डर निघाली ही मला कळाली शनिवारी, आणि शनिवारी कळाल्यानंतर मला आश्चर्याचा धक्का लागला. त्यावेळेला कार्यालय सगळे बंद झाले होते. शासकीय कार्यालय शनिवार, रविवार आणि आज ईदची सुट्टी असल्यामुळे बंद आहेत, एम डी घरी आहेत.
त्याच्यामुळं काय झालं की शासकीय कार्यालय बंद असल्यामुळे त्यांना पत्र कुठून पाठवणार? त्याच्यामुळे आता सोमवारी उजाडणार आहे आणि आम्ही चेअरमन म्हणून त्यांना जा विचारू, कारणं दाखवत त्यांनाही नोटीस देऊ. आणि मुख्यमंत्र्यांची आज भेट झाली तर मुख्यमंत्री म्हणणार, आणि उद्या तर मी कॅबिनेट मीटिंगमध्ये जाणार आहे की जर अधिकाऱ्यांना काम करायचं नसेल तर त्यांना दुसरीकडे पोस्टिंग द्या, पण एखादं चांगलं चाललेलं महामंडळ हे अशा प्रकारे गैरव्यवहाराच्या प्रकरणामध्ये बंद पडेल असं होऊ देऊ नका.
या ठिकाणी शुक्रवार.
अजून माहिती नाही आहे. आमच्या कालच्या रविवारच्या टी व्हीच्या मुलाखतीमधून कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. मला पुण्यातून, साताऱ्यातून लाभार्थ्यांचे प्रश्न आले की साहेब आमच्या आता व्याज परताना वेळेवर मिळेल का, मग आम्ही अडचणीमध्ये येऊ. कारण ना ते सामान्य शेतकरी आहेत, त्यांना हो त्यांना एक तीन पं पंधरा वीस हजार रुपये व्या सबसिडी मिळते एका इन्स्टॉलमेंटमध्ये. ती सगळी घाबरलेली आहेत आता. म्हणजे थांबा, मुख्यमंत्र्यांना भेटू, त्यांना विचारू त्यांच्या भूमिका काय आहेत आणि त्यात योग्य बदल करू. आणि आता तर आम्हाला दीडशे दोनशे कर्मचारी लागणार आहेत उलट, म्हणजे आम्हाला प्रत्येक तालुक्याला एक कर्मचारी दिला तर आमची योजना चांगली चालेल अशी परिस्थिती आहे. पण हे तर भलतंच करतात.
सर, छोटी बाईट आहे.